यंदाच्या निवडणुकीत राज्यात भाजपला मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार एकोणावीसमध्ये राज्यात तेवीस जागांवर विजय मिळवणाऱ्या भाजपला यंदा केवळ नऊ जागा मिळाल्या. दुसरीकडं महाविकास आघाडीतील घटक पक्ष काँग्रेसला तेरा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आठ, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नऊ जागा मिळाल्या. मुंबईतील सहा लोकसभेच्या मतदारसंघांपैकी तीन ठिकाणी ठाकरेंच्या सेनेला विजय मिळालाय, तर एका जागेवर ठाकरेंच्या अमोल कीर्तीकरांना केवळ अठ्ठेचाळीस मतांनी पराभवाचा सामना करावा लागला. यंदाच्या निवडणुकीत ठाकरेंसाठी सर्वात महत्त्वाचे ठरले ते मुस्लिम समाजाचे मतदार. उद्धव ठाकरे यांच्या नव्या शिवसेनेला मुस्लिम मतदारांनी भरभरून पाठिंबा दिल्याचं आकडेवारीवरून समोर येत आहे. भायखळा, मुंबादेवी, मानखुर्द शिवाजीनगर, अणुशक्तीनगर, कुर्ला चांदिवली, घाटकोपर पश्चिम, मालाड, मालवणी या मुस्लिम बहुल भागातील मुस्लिम मतदारांनी मोठ्या संख्येनं ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान केल्याचं निवडणूक निकालातील आकड्यावरून स्पष्ट झालं आहे. दक्षिण मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार अरविंद सावंत यांच्या विजयात मुस्लिम मतदारांचा मोठा वाटा आहे. मुस्लिम आपल्या पाठीशी असल्याचा दावा शिंदेंच्या उमेदवार यामिनी जाधव सातत्याने करत होत्या. मात्र अरविंद सावंत यांनी मोठ्या मताधिक्यानं सलग तिसरा विजय मिळवलाय. मुस्लिम बहुल भायखळ्यात अरविंद सावंत यांना शहाऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी मतं मिळालीत, तर जाधव यांना चाळीस हजार आठशे तेरा मतं मिळाली आहेत. मुस्लिम बहुल मुंबादेवी विधानसभेतून सावंत यांना सत्याहत्तर हजार चारशे एकोणसत्तर मतं मिळाली, तर जाधव यांना केवळ छत्तीस हजार सहाशे नव्वद मतं मिळाली. दक्षिण मध्य मुंबईतून ठाकरे गटाच्या अनिल देसाईंनी मोठा विजय मिळवत विद्यमान खासदार राहुल शेवाळेंचा दारुण पराभव केला. दक्षिण मध्य मतदारसंघात असलेल्या अणुशक्तीनगर मतदारसंघातून शिंदेंचे उमेदवार राहुल शेवाळेंचा बोलबाला असल्याचं बोललं जात होतं. मात्र तिथून ठाकरेंचे शिलेदार अनिल देसाई यांना तब्बल एकोणऐंशी हजार सातशे सदुसष्ट मतं मिळाल्याचं समोर आलंय, तर राहुल शेवाळे यांना पन्नास हजार सहाशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली. तसेच दलित आणि मुस्लिम बहुल धारावीतून अनिल देसाई यांना शहात्तर हजार सहाशे सत्याहत्तर मतं, तर शेवाळे यांना केवळ एकोणचाळीस हजार पाचशे वीस मतं मिळालीत. ईशान्य लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंचे उमेदवार संजय दीना पाटील यांना एकोणतीस हजार आठशे एकसष्ट मतं मिळालीत. त्यांच्या विजयात मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेच्या मुस्लिम मतदारांचा मोठा वाटा आहे. या मतदारसंघातून संजय दीना पाटील यांना तब्बल एक लाख सोळा हजार मतं मिळालीत, तर भाजपचे मिहिर कुटेचा यांना केवळ अठ्ठावीस हजार एकशे एक मतं मिळालीत. हाच विधानसभा मतदारसंघ संजय दीना पाटील यांच्या विजयाचं कारण ठरला. इथं समाजवादी पक्षाचे अबू आझमी हे आमदार आहेत. दुसरीकडं काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी भाजपच्या उज्ज्वल निकमांचा पराभव करत मोठा विजय मिळवलाय. इथेही वर्षा गायकवाडांच्या विजयाच्या मागे मुस्लिम समाजाच्या मतदारांचा मोठा वाटा असल्याचं पाहायला मिळालं. वर्षा गायकवाड यांनी भाजपच्या उज्ज्वल निकमांचा सोळा हजार पाचशे चौदा मतांनी पराभव केला. कुर्ला, चांदिवली, वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम हे विधानसभेचे मतदारसंघ गायकवाड विरुद्ध निकम लढतीत गेम चेंजर ठरल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट होतंय.